अनंत टी देई रिफ्रेश हमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून वरेनियम क्लाऊडला धडक देण्यात आली. या संस्थेनं स्थानिक युवकांचं रखडलेलं मानधन द्यावं, अन्यथा मनसे स्टाईल दाखवू असा इशारा मनसेनं दिला होता. याप्रमाणे मनसेनं धडक देत संबंधितांना जाब विचारलाय. यावेळी जिमखाना येथील कार्यालयात पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. मनसे स्टाईलनं धडक देत संबंधितांना जाब विचारला गेला. स्थानिक युवकांचं मानधन अदा करा, अन्यथा आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल असा इशारा मनसैनिकांनी दिलाय. यावेळी बुधवारी पगाराचे पैसे युवकांना देणार असल्याचं संस्थेकडून कबूल करण्यात आलं. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू केसरकर, अतुल केसरकर, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष केतन सावंत आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.